है ना, अशा पद्धतीची आकृती, तिला आपण काय म्हटलं? त्रिकोण. या त्रिकोणात वेगवेगळे प्रकार आहे, है ना. एक असा त्रिकोण आहे, समभुज त्रिकोण असू शकते, है ना. त्याच्यानंतर काटकोन त्रिकोण सुद्धा असू शकते. त्रिकोणाचे वेगवेगळे प्रकार आहे, है ना. काटकोन त्रिकोण, मग काटकोन त्रिकोणात याला म्हणतो आपण पाया, याला म्हणतो आपण उंची, है ना. काटकोन त्रिकोणाची हा होते कर्ण. ओके, समभुज त्रिकोणात ही बाजू, ही बाजू, ही बाजू, समद्विभुज त्रिकोण, हा असे त्रिकोणाचे वेगवेगळे प्रकार आहे. त्यात आता पहिल्या नंबरला लिहायचं त्रिकोणाची परिमिती. त्रिकोणाची परिमिती म्हणजे होते तिन्ही बाजूंची बेरीज, है ना. ठीक, लिहा त्रिकोणाची परिमिती तिन्ही बाजूंची बेरीज, बाजूंची बेरीज, त्रिकोणाची परिमिती. त्याच्यानंतर त्रिकोणाचे क्षेत्रफळ, क्षेत्रफळ आता कोणत्या तर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ एकशे दोन गुणेला पाया गुणेला उंची. काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे एकशे दोन गुणेला पाया गुणेला उंची. त्याच्यानंतर समभुज, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणेला बाजूचा वर्ग. हा आहे समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला. फॉर्म्युले पाठ लागत है ना, ते वर्गमुळात तीन छेद चार गुणेला बाजूचा वर्ग. त्याच्यानंतर त्याच समभुज त्रिकोणाची उंची काढायचं आहे, उंची. तर वर्गमुळात तीन छेद दोन गुणेला बाजू, यानं निघते समभुज त्रिकोणाची उंची, याला आपण उंची म्हणतो. ठीक आहे. मग समभुज त्रिकोणाची उंची काढायचं असेल तर वर्गमुळात तीन छेद दोन गुणेला बाजू. आता समजा सर्व बाजू जर असमान असेल, तिथे लिहायचं सर्व बाजू असमान असेल, असमान असेल तर अशा त्रिकोणाचं जर क्षेत्रफळ काढायचं असेल ज्याच्यात सर्व बाजू कशा असमान, अशा त्रिकोणाचे जर क्षेत्रफळ काढायचं असेल तर फॉर्म्युला आहे वर्गमुळाच्या आतमध्ये S S minus A S minus B S minus C.
S S minus A, S minus B, S minus C. किंवा जेव्हा वर्तुळाच्या किंवा या त्रिकोणाच्या सर्व बाजू वेगवेगळ्या असतात. मग हा यस ला काय म्हणते, तर यस असते ए अधिक बी अधिक सी भागीला दोन, असं करून एस ची किंमत निघते. त्या यस ला म्हणते त्याची अर्ध परिमिती, अर्ध परिमिती. यस म्हणजे ते अर्ध परिमिती, म्हणजे पूर्ण तिन्ही बाजूची जर बेरीज केली तर ते झाली परिमिती, आणि त्या तिन्ही बाजूच्या बेरजेला भागेला किती करायचं, दोन, तर काय भेटते, अर्ध परिमिती. ठीक आहे, एवढे फॉर्म्युले तुम्हाला गरजेचे आहे, बेसिक आहे, है ना. ठीक, चालेल. तर याच्यावर आता आपण काय घेऊ, गणित. हा ठीक, चालेल. काय म्हटलं, दहा सेंटीमीटर पाया आणि वीस सेंटीमीटर उंची असलेल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ. बरं, यानं काही म्हटलं का असा कोणता त्रिकोण आहे म्हणून गणित आहे? नाही, पण इथं पाया आणि उंची दिसलं म्हणून आपल्याला कोणता त्रिकोण समजून घ्यायला लागेल, काटकोन त्रिकोण, है ना. ठीक, मग आपल्याला उंची किती दिसत आहे, तर उंची दिसत आहे वीस सेंटीमीटर आणि पाया किती दिसत आहे, दहा सेंटीमीटर. मग या काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ है ना, क्षेत्रफळ, मग आपल्याला फॉर्म्युला माहित आहे ना, एक छेद दोन गुणेला पाया गुणेला उंची. मग एक छेद दोन पाया किती आहे, दहा, उंची किती, वीस, बे एक बे, बे पंच दहा, वीसा पंच शंभर सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौरस सेंटीमीटर. बस या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ शंभर सेंटीमीटरचा वर्ग. पहा, एका काटकोन त्रिकोणाचा पाया दिलाय बारा सेंटीमीटर, लिहिला पाया दिसत आहे बारा सेंटीमीटर आणि त्या त्रिकोणाचा काय दिला आता यावेळेस कर्ण किती आहे, तेरा सेंटीमीटर, याला आपण कर्ण म्हणतो. आणि आपल्याला काय विचारलं मग, त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती. आता तुम्हालाही माहित आहे, याला आपण म्हटलं ए, याला म्हटलं बी आणि याला म्हटलं सी. आता हा आहे आपला काटकोन त्रिकोण, कारण इथं पाया, उंची, कर्ण असे शब्द आहे. मग काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ जर काढायचं असेल तर काय फॉर्म्युला आहे, एक छेद दोन गुणेला पाया गुणेला उंची.
पडलं? मग आता गणितात पाया माहीत आहे, उंची माहीत आहे का? नाही. मग आपलं पहिलं टार्गेट आहे काय शोधा लागल? उंची, है ना. जोपर्यंत उंची माहीत नाही तोपर्यंत आपण काढू शकतो का क्षेत्रफळ? नाही. मग आता उंची शोधायचं असेल तर मला काय वापरावं लागेल? पायथागोरस प्रमेय. मग पायथागोरस प्रमेय काय सांगते? एसीचा वर्ग एबीचा वर्ग अधिक बीसीचा वर्ग, है ना. ते मग एसी ची किंमत किती आहे? तेरा, तर तेराचा वर्ग, बीसी ची किंमत एबी ची किंमत माहीत नाही, तेच शोधायचे, तेच आपली उंची आहे. बाराचा वर्ग, तेराचा वर्ग वन सिक्स नाईन, एकशे चौवेचाळीस, एबीचा वर्ग. समजलं? मग दोघांची काय करू वजा बाकी, नऊ मधून चार गेले पाच, सहा मधून चार गेले दोन, पंचवीस किती रे एबीचा वर्ग, एबी बरोबर किती मग? म्हणजे गणितात आपल्याला आता काय माहीत झाली? उंची. बस सिंपल. आता उंची माहीत आहे, मग आपण काय करू? एक छेद दोन गुणेला पाया किती? बारा आणि उंची किती? पाच, बेक बे बेसक बारा, सहा पंच तीस सेंटीमीटरचा वर्ग. म्हणून त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ किती? तर तीस सेंटीमीटर वर्ग. त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर दिला चारास तीन आणि त्यांच्या उंचीचं गुणोत्तर दिला तीनास चार, तर त्यांच्या पायाचं गुणोत्तर विचारलाय. आता त्रिकोणाचं क्षेत्रफळ, मग हा कोणता त्रिकोण असेल? काटकोन त्रिकोण. का? कारण इथं काय दिसत आहे? पाया आणि उंची. पाया आणि उंची आहे याचा अर्थ हा कोणता त्रिकोण आहे? काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोणाच्या समजा आता असं समजून घेऊ की हा एक त्रिकोण आहे आणि एक हा त्रिकोण आहे, समजा असे दोन त्रिकोण आपल्याकडे काटकोन है ना. ते मग या काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला काय असेल? एक छेद दोन पाया गुणेला उंची. याचाही फॉर्म्युला काय असेल? एक छेद दोन पाया गुणेला उंची. झालं ते. मग आपल्याला देताना यांनी काय दिलं? क्षेत्रफळाचं गुणोत्तर आणि अजून काय दिलं? उंचीचं गुणोत्तर. उंचीचं गुणोत्तर दिसत आहे तीन आठ चार, म्हणजे याला म्हणू तीन एक्स आणि याला म्हणू चार एक्स. झालं? या त्रिकोणाची उंची तीन एक्स, या त्रिकोणाची उंची चार एक्स. ओके, इथपर्यंत. पायाचं गुणोत्तर विचारलंय आपल्याला, याला म्हणू पाया एक आणि याला म्हणू पाया दोन. झालं ते. आणि क्षेत्रफळाचं गुणोत्तर ऑलरेडी दिलाय है ना ते.
आता क्षेत्रफळाचं गुणोत्तर दिलाय ना चारास तीन, बरं मग याचं क्षेत्रफळ होईल एक छेद दोन गुणेला पाया गुणेला उंची आणि याचं क्षेत्रफळ होईल एक छेद दोन गुणेला पाया गुणेला उंची. झालं. मग याच गुणोत्तराला आपण कसं लिहू शकतो? अंश आणि छेदात. मग अंश पाया एक गुणेला तीन एक्स आणि छेदात एक छेद दोन गुणेला पाया दोन गुणेला चार एक्स. समजली इथपर्यंत? कारण गुणोत्तराला आपण अंश छेदात लिहू शकतो है ना ते. आणि ह्या क्षेत्रफळाचं गुणोत्तर दिलाय ना आपल्याला, ते दिलाय चार तीन, म्हणजे याचं कॅल्क्युलेशन होईल चार वाय आणि याचं कॅल्क्युलेशन होईल तीन वाय. आपल्याला एक्स नाही घेता येत कारण एक्स आपण ऑलरेडी वापरला उंचीसाठी है ना ते. मग क्षेत्रफळासाठी आपण काय घेऊ? वाय. म्हणजे याचं असं म्हणणं आहे याला जाते चारचा भाग, याला जाते तीनचा भाग. ओके, मग आता इथं काय रे, एक छेद दोन एक छेद दोन cancel, X X cancel, Y Y cancel. हे चार आणि हे चार कॅन्सल होते का नाही? हे चार भागाकारातलं इकडे जाऊन गुणाकारात आणि हे गुणाकारातलं भागाकारात. मग इथं कोण शिल्लक राहिलो? पाया एक भागेला पाया दोन, झालं ते बरोबर. हा भागाकारातला गुणाकार चार चौक सोळा, तीन त्रिक नऊ. मग पाया एक आणि पाया दोनचं गुणोत्तर काय म्हणता येईल आपल्याला? सोळा नऊ. म्हणून त्यांनी तेच म्हटलं ना, तर त्यांच्या पायाचे गुणोत्तर किती किती मग सोळा नऊ. घ्या मग एका समभुज त्रिकोणाची प्रत्येक बाजू आठ सेंटीमीटर आहे तर त्याचे काय काढायला लागते? क्षेत्रफळ है ना. मग एका समभुज त्रिकोणाची प्रत्येक बाजू आठ सेंटीमीटर म्हणते, मग का रे समभुज त्रिकोण म्हणजे काय? असा त्रिकोण ज्याच्या सर्व बाजू सारख्या. मग ही जर आठ असेल तर ही सुद्धा आठ आणि ही सुद्धा आठ, आणि ज्याचे सर्व कोन सुद्धा कसे असते? सारखे, साठ साठ साठ, कारण त्रिकोणाच्या तिन्ही कोणाची बेरीज होते एकशे ऐंशी अंश. ठीक आहे, ओके. मग आता समभुज त्रिकोणाचे आपल्याला काय काढायचं आहे? क्षेत्रफळ. मग आता इथं एक छेद दोन गुणेला पाया गुणेला उंची लागते का? नाही, म्हणून फॉर्म्युले पाहिजे है ना. ते काय फॉर्म्युला आहे? वर्गमुळा तीन छेद चार गुणेला बाजूचा वर्ग. मग वर्गमुळा तीन छेद चार गुणेला आठचा वर्ग है ना. म्हणजेच वर्गमुळा तीन छेद चार गुणेला आठ गुणेला आठ, चार एक चार, चार दोन आठ, काय होईल? वर्गमुळा तीन गुणेला काय? सोळा.
आणि हेच तुमच्या गणिताचं उत्तर असेल सोळा वर्गमुळात तीन. आणि इथं सेंटीमीटर आहे ना, म्हणून असन सेंटीमीटरचा वर्ग. आता जर गणितात वर्गमुळात तीनची किंमत दिली असेल तर मग आपण वर्गमुळात तीनची किंमत इथं वापरू एक पॉईंट सातशे बत्तीस. पण तुम्हाला त्या गणितात दिली असेल, पण नसेल तर हेच आपल्या ऑप्शनमध्ये असेल. पडलं ते. मग उत्तर काय, सोळा वर्गमुळात तीन. घ्या, झालं. पहा गणित काय होतं. गणित असं आहे, एका समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ आणि आपल्याला काय विचारली, त्या समभुज त्रिकोणाची परिमिती किती है ना ते. मग समभुज समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मग आपल्याला माहित आहे ना या समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला वर्गमुळात तीन छेद चार गुणेला बाजूचा वर्ग झालं. आणि यावेळेस या समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा काय दिलं उत्तर, काय दिला नऊ वर्गमुळात तीन. मग आपण समभुज त्रिकोणाचं क्षेत्रफळ नऊ वर्गमुळात तीन बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणेला बाजू माहित आहे का नाही, आपण समजा बाजू म्हटली एक्स, मग एक्सचा वर्ग है ना ते. मग आता हे भागाकारातलं गुणाकारात जाते आणि गुणाकारातलं भागाकारात, म्हणजे नऊ वर्गमुळात तीन गुणेला किती चार भागेला हे येईल खाली वर्गमुळात तीन बरोबर काय एक्सचा वर्ग है ना ते. हे वर्गमुळात तीन आणि वर्गमुळात तीन कॅन्सल, ओके ते. मग आता नऊ चौक छत्तीस, छत्तीस बरोबर एक्सचा वर्ग, दोन्ही बाजूचं वर्गमूळ, मग एक्स म्हणजे किती मग झालं. मग त्या समभुज त्रिकोणाची प्रत्येक बाजू किती आहे सहा सेंटीमीटर, आणि आपल्याला काढायचं आहे तर त्या त्रिकोणाची परिमिती, मग परिमिती म्हणजेच काय असते तिन्ही बाजूंची बेरीज, म्हणजे सहा अधिक सहा अधिक सहा किती रे अठरा सेंटीमीटर है ना. म्हणून त्या त्रिकोणाची परिमिती किती अठरा सेंटीमीटर घ्यावी. पहा गणित काय म्हणते, एका त्रिकोणाकृती शेताची बाजू दिली आहे, म्हणजे त्रिकोणाकृती शेत आहे ज्याच्या बाजू दिल्या आहे है ना ते लक्ष द्यायचं. वीस मीटर म्हणजे असं समजा ही आहे वीस मीटर, ही बाजू आहे एकवीस मीटर आणि ही बाजू आहे एकोणतीस मीटर.
ना हा समभुज त्रिकोण आहे, ना हा काटकोन त्रिकोण आहे, ना हा समद्विभुज त्रिकोण आहे. समद्वि म्हणजे ज्याच्या दोन बाजू सारख्या. म्हणजे आपण म्हटलं या त्रिकोणाच्या सर्व बाजू कशा वेगवेगळ्या, असमान. मग सर्व बाजू वेगवेगळ्या असत तर याचा फॉर्म्युला आपण पाहिला, हिरोजचा फॉर्म्युला म्हणते, है ना. ठीक. मग आपण म्हणतो त्रिकोणाचे क्षेत्रफळ. मग सर्व बाजू असमान असताना त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं काढतो तर वर्गमुळाच्या आतमध्ये, है ना, S S minus A, S minus B, S minus C हा फॉर्म्युला वापरतो. ठीक आहे, ओके. मग याच्यात पहिले एस काढणार आहे ना, ए म्हणजे काय वय वीस, बी म्हणजे काय एकवीस, सी म्हणजे काय एकोणतीस. तुम्ही कोणतीही घेऊ शकता. ए म्हणजे एकोणतीस, बी म्हणजे एकवीस, सी म्हणजे वीस, काही घ्या, काही फरक नाही पडत. एस म्हणजे काय वय अर्ध परिमिती. मग पहिले आता अर्ध परिमिती काढणे ना, अर्ध परिमिती म्हणजे सर्व बाजूंची काय करतो बेरीज, वीस अधिक एकवीस अधिक एकोणतीस. व्यवस्थित लक्ष द्यायचा, भागीला किती दोन झालं ते. आता नवने दहा म्हणजे किती होती बेरीज त्याची सत्तर भागीला दोन किती पस्तीस. त्रिकोणाची परिमिती आहे सत्तर आणि अर्ध परिमिती किती आहे पस्तीस. ठीक आहे, ओके. मग आता वर्गमुळाच्या आतमध्ये है ना किती पस्तीस है ना, वर्गमुळाच्या आतमध्ये पस्तीस, पस्तीस मायनस ए, ए म्हणजे किती वीस, काही घ्या तुम्ही हा ते पस्तीस मायनस एकवीस, पस्तीस मायनस एकोणतीस झालं ते. आता आपल्याला काय करणे आहे वर्गमुळाच्या आतमध्ये, ठीक आहे, पस्तीस गुणेला दोघाची काय वजाबाकी किती राहिले गुणेला पस्तीस मायनस एकवीस चौदा गुणेला पस्तीस मायनस एकोणतीस सहा. ओके, इथपर्यंत ठीक. आता या सर्वांचा काय करणे आहे गुणाकार, ह्या सर्वांचा काय करणे आहे गुणाकार. पण नाही, या स्टेपवर लक्ष द्या, इथं सर्वांचा गुणाकार करायचं काम नाही. पहा वर्गमुळाच्या आतमध्ये पस्तीस म्हणजे ते सात पाच पस्तीस होते, पस्तीस म्हणजे सात पाच पस्तीस, हेच शिकण्याजोगतं आहे बरं इथं. ते पंधरा म्हणजे होते पाच त्रिक पंधरा, चौदा म्हणजे होते सात दोने चौदा आणि सहा म्हणजे होते तीन दोने सहा.
हॅलो, ठीक. मग आता वर्गमुळाच्या आतमध्ये सात गुणिला सात, सातचा वर्ग म्हणजे सातचा वर्ग गुणिला पाच गुणिला पाच म्हणजे पाचचा वर्ग, तीन गुणिला तीन म्हणजे तीनचा वर्ग आणि दोन गुणिला दोन म्हणजे दोनचा वर्ग. आणि आता हे वर्गमूळ चिन्ह हे दोन काय होते? कॅन्सल. म्हणजे बाहेर काय निघते? सात गुणिला पाच गुणिला तीन गुणिला दोन. समजलं? सात पाच पस्तीस, पस्तीस दोन सत्तर, सात त्रिक एकवीस, दोनशे दहा आले दोनशे दहा. मग काय दिले? मीटर. मग दोनशे दहा चौरस मीटर म्हणजे मीटरचा वर्ग. काय वय ह्या शेताचं क्षेत्रफळ दोनशे दहा मीटर वर्ग. ओके, इथपर्यंत ठीक. आता बघ, आता इथं दिला या शेतात रुपये नऊ प्रति चौरस मीटर दराने शेतमाल कापण्यास किती खर्च येईल म्हणते. मग आता आपल्याला गणितात काय काढायचं आहे? शेतमाल कापण्यास लागणारा एकूण खर्च. मग एकूण खर्च काढताना काय करावं लागन? दोनशे दहा गुणिला किती रुपये? नऊ. दोनशे दहा गुणिला किती? नऊ. बस नऊ झिरो झिरो नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा. मग आपल्याला किती खर्च येईल? अठराशे नव्वद रुपये. शेतमाल कापण्यास येणारा एकूण खर्च अठराशे नव्वद रुपये. समजलं? घ्या पहा गणित काय म्हणते है ना. त्रिकोणाच्या बाजूंची लांबी तीना चारास पाच. यावेळेस सरळ सरळ लांबी दिली का? नाही. यावेळेस त्या लांबीचं काय दिलं? गुणोत्तर. म्हणजे तीना चारास पाच, तर याला काय म्हणा लागल? तीन एक्स, याला चार एक्स आणि याला पाच एक्स, है ना. तीनास चारास पाच. आणि आपल्याला पुन्हा त्याचं काय दिलं? क्षेत्रफळ. म्हणजे हा हा ह्याची किंमत दिली क्षेत्रफळ सरळ सरळ, है ना. ते किती? दोनशे सोळा चौरस सेंटीमीटर. आणि त्या त्रिकोणाची काय काढा म्हणते? परिमिती. मग ह्या त्रिकोणाच्या सर्व बाजू असमान आहे, म्हणून इथं हा हिरोजचा फॉर्म्युला आपल्याला वापरणार आहे. मग ए ची किंमत माहित आहे तीन एक्स, बी ची किंमत माहित आहे पाच एक्स, सी ची किंमत माहित आहे चार एक्स, पण एस ची किंमत माहित आहे का? नाही. मग ते शोधणे आहे ना. मग एस ची किंमत कशी शोधतो? तर सर्व बाजूंची बेरीज तीन एक्स चार एक्स पाच एक्स भागेला किती? दोन. पाच आणि चार नऊ आणि तीन बारा एक्स भागेला दोन. म्हणून एस ची किंमत किती मग? सहा एक्स. ते वय अर्ध परिमिती आणि आपल्याला काढायचा परिमिती बारा एक्स ची किंमत. मग आपल्याला गणितात त्रिकोणाचं क्षेत्रफळ दिलाय दोनशे सोळा, वर्गमुळाच्या आतमध्ये एस ची किंमत झाली सहा एक्स गुणिला, आता डायरेक्ट करू हा, सहा एक्स मायनस ए म्हणजे तीन एक्स, सहा एक्स मायनस तीन एक्स किती? दोन एक्स.
पहा पूर्णच लिहू. आता किती सहा एक्स, मग हे काय होईल सहा एक्स मायनस ए म्हणजे तीन एक्स, सहा एक्स मायनस बी म्हणजे चार एक्स, सहा एक्स मायनस सी म्हणजे पाच एक्स. ठीक आहे, ओके. दोनशे सोळा बरोबर वर्गमुळाच्या आतमध्ये सहा एक्स गुणेला किती तीन एक्स गुणेला दोन एक्स गुणेला एक्स. ठीक आहे. आता दोनशे सोळा बरोबर आता पहा साइन त्रिक अठरा, अठरा दोन छत्तीस, छत्तीसचं वर्गमूळ सहा. आता असंही वापरू शकता. गुणेला एक्स एक्स म्हणजे एक्सचा वर्ग, एक्सचा घन, एक्सचा चौथा घात, एक्सचा चौथा घाताचं वर्गमूळ काय येईल एक्सचा वर्ग. ठीक आहे, चालेल. मग आता इथं सहा न भाग देऊ, कितीचा भाग जाते छत्तीसचा, है ना. ठीक. मग एक्स वर्ग म्हणजे किती आहे छत्तीस, मग एक्स म्हणजे किती रे सहा. मग आपल्या गणितात एक्स ची किंमत माहीत झाली सहा. आणि आता तुम्ही साइन त्रिक अठरा, सहा पंचे तीस, सहा चौक चोवीस अशा प्रत्येक बाजू काढू शकता, कारण आपल्याला काय काढायचं आहे त्रिकोणाची परिमिती. मग परिमिती जर काढायचं असेल तर परिमिती म्हणजे सर्व बाजूंची बेरीज, आणि सर्व बाजूंची बेरीज किती आहे बारा एक्स, है ना, बारा एक्स. मग एक्स म्हणजे किती रे सहा, बार सकट बहात्तर, आणि बाजू दिली आपल्याला चौरस सेंटीमीटर म्हणून काही सेंटीमीटर, बहात्तर सेंटीमीटर. तर सर्व त्रिकोणाची परिमिती किती आली बहात्तर सेंटीमीटर. हे वय शॉर्टकट पटत आहे. तुम्ही सहा वापरून प्रत्येकाची बाजू काढा, मग सर्व बाजूची बेरीज करा, तरी किती बहात्तर. ठीक आहे, चालेल, घ्या लिहून पूर्ण. या गणितात काय म्हणते त्रिकोणाचे कोन दिले अनुक्रमे, म्हणजे हा त्रिकोण आहे, याचा हा कोन होय, याचा कोन आहे समजा एक्स अधिक पंचवीसचा अंशाचा, हा कोन आहे समजा एक्स अधिक पंचेचाळीस अंशाचा, हा कोन आहे समजा दोन एक्स प्लस दहा अंशाचा. ठीक आहे ना. यांचं असं म्हणणं आहे या कोनाचं माप दिलं आहे आणि म्हणते सर्वात मोठ्या कोनाचं माप किती. मग आता आपल्याला माहित पाहिजे त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज किती होते एकशे ऐंशी अंश. मग ह्या तिघाची बेरीज किती होईल एकशे ऐंशी अंश. म्हणजे तीन कोन तर एक्स अधिक पंचवीस प्लस एक्स अधिक पंचेचाळीस प्लस एक दोन एक्स अधिक दहा, या सर्वांची बेरीज होते एकशे ऐंशी, असं त्याचं म्हणणं आहे.
एक दोन, दोन आणि दोन चार, मग चार एक्स अधिक पंचेचाळीस आणि पाच पन्नास, पन्नास आणि वीस सत्तर आणि दहा ऐंशी बरोबर किती? एकशे ऐंशी. मग चार एक्स बरोबर किती रे? शंभर. मग एक्स बरोबर किती? पंचवीस. झालं, एक्सची किंमत माहीत झाली. मग आता आपण पहिला कोन किती आपल्याकडे? एक्स अधिक पंचवीसचा, म्हणजेच पंचवीस अधिक पंचवीस किती? पन्नास अंश. दुसरा कोन आहे आपला एक्स अधिक पंचेचाळीसचा, म्हणजेच पंचवीस अधिक पंचेचाळीसचा किती? सत्तर अंश, है ना ते. त्याच्यानंतर दोन एक्स अधिक दहा अंश, है ना ते, म्हणजेच दोन गुणेला पंचवीस अधिक किती? दहा. पंचवीस दोन पन्नास आणि दहा साठ अंश. आपल्याला प्रश्न काय केला? सर्वात मोठ्या कोनाचं माप किती? तर किती आहे? सत्तर. जर तुमचे ऑप्शन असे असेल पन्नास, साठ, सत्तर आणि एक असेल समजा काही पण नव्वद, तर मग या गणिताचं उत्तर काय असेल? सत्तर. ठीक आहे. जर तुमच्या गणिताचे ऑप्शन असे असेल, पहा पहिलं ऑप्शन असेल एक्स अधिक पंचवीस अंश, दुसरं ऑप्शन असेल एक्स अधिक पंचेचाळीस अंश, तिसरं ऑप्शन असेल दोन एक्स अधिक दहा अंश आणि चौथं ऑप्शन असेल यापैकी नाही. समजलं? ठीक. जर मग आता ऑप्शन असे असेल तर आपल्याला माहिती आहे ना सर्वात मोठ्या कोनाचं माप किती? एक्स अधिक पंचेचाळीस अंश. समजलं? डिपेंड करते आता तुमचे या गणिताचे ऑप्शन काय. ठीक, घ्या मग.